श्री हनुमान जयंती निमित्त तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला बदलापूरमध्ये गांधी चौक येथील श्री हनुमान मंदिरामध्ये श्री हनुमान जयंती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करताना येथील भाविक आणि येथील असलेली गर्दी. आता सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि साडेसहा वाजता इथे जन्मोत्सव सोहळा साजरा होत आहे. हरिभक्त परायण भानुशाली महाराजांचं कीर्तन झाल्यानंतर श्री हनुमान जयंती जन्मोत्सव सोहळा साजरा करण्यात आला.
धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे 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 संभवामी, मी येणार आहे, नेहमी येणार, संभवामी युगे युगे. तर असं ज्यावेळेस उत्साह मांडला होता रावणाने आणि त्यावेळेस प्रभूंनी रामरायांनी आताच आपला जन्म झाला प्रभू त्यांनी वचन दिलं होतं धरती मातेला का मी येणार आहे म्हणून. आणि असं आता काय झालं, परिस्थिती निर्माण झाली, विभागणी झाली. त्याप्रमाणे जे काय आता तुम्ही रामजन्मामध्ये ते सर्व ऐकलंच असणार आहे. रामजन्म आता परवाच झाला ना, त्यामुळं त्याच्यात ऐकलं असणार आहे तुम्ही सर्व कथानक, त्यामुळे ते मी काय पुढे आता घेत नाही. रामरायांचा जन्म झाला तर कसा झाला, तर ज्यावेळेस यज्ञ यज्ञ यज्ञकुंडामध्ये हवन झालं पूर्ण, काय पूर्ण यज्ञाची सांगता झाली, त्यावेळेस यज्ञदेव प्रकट झाले, नारायण प्रकट झाले आणि त्यांनी ते पायसदान दिलं, पायसदान दिलं. तर ते पायसदान दशरथ भीम दशरथ घे पायसदान पायसदान दशरथा घे पायसदान पायसदान, तुझ्या यज्ञी मी प्रगट झालो, तुझ्या यज्ञी मी प्रगट झालो, हा माझा सन्मान दशरथा घे पायसदान पायसदान दशरथा.
त्यावेळेस दशरथ राजाला यज्ञनारायणाने प्रसाद दिला आणि मग तो प्रसाद त्याने आपल्या तिन्ही राण्यांना वाटून दिला. शेवट कैकेयीला भाग मिळाला. शेवटचा भाग कैकेयीला मिळाला, पण कैकेयी तिची आवडती राणी आणि शेवट मिळाल्यामुळे तिला राग आला आणि तो घार प्रसाद तिने हातात ठेवला आणि मग घारीने येऊन तो उचलून नेला. बरं, ही घार कोण होती? सुवर्चा नावाची घार होती. ही घार सुवर्चा होती, तिचं नाव होतं सुवर्चा. कैवारी हनुमान आमुचा, कैवारी हनुमान, पाठी असता दोन कैवारी हनुमान आमुचा, कैवारी हनुमान.
त्यांचं झालं का नाही? बरोबर पुढे चला.
हेची दान दे ग देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. न काही मन आवडी हेची माझी सर्व कोटी, माझी सर्व कोटी हेची माझी सर्व. न लगे मुक्ती धन संपदा, न लगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, घालावे आम्हासी सुखे घालावे आम्हासी. हेची दान दे ग देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर व्हावा. पवन सुत हनुमान की जय. अवता विघ्नाची निरोगी पुण्य कृपा तयाची, सर्वांगी सुंदर वेशभूषाची, कंठी शोभे माळ. जय देव जय देव जय जय देव जय देव.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सर्वांना श्री हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास पुढे फॉरवर्ड करा. श्री हनुमान मारुती तुम्हा सर्वांना सुखात ठेव, सर्वांना सर्वांची इच्छा पूर्ण करो. धन्यवाद.